सरकारने ओबीसीची जातनिहाय जनगणना करावी तसेच मराठ्यांचा ओबीसीत समावेश करण्याचा घेतलेला निर्णय रद्द करावा या प्रमुख मागण्यासह इतर अठरा मागण्या घेऊन ओबीसी जातनिहाय जनगणना कृती समिती व महिला समन्वय समिती वणी मारेगाव झरी जिल्हा यवतमाळच्या वतीने वणी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर ओबीसी एल्गार मोर्चाचे रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दुपारी बारा वाजता आयोजन केलेले आहे, अशी माहिती गुरुवारी सायंकाळी सात वाजता घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून देण्यात आली. मागील अनेक वर्षापासून केंद्र सरकारने ओबीसीची जनगणना करावी, बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने जातनिहाय जनगणना करावी ही प्रमुख मागणी जातनिहाय जनगणना कृती समिती करीत आहे. परंतु आतापर्यंत केंद्र व राज्य सरकारने ठोस पावले उचललेली नाही. तसेच मराठा समाजाच्या दबावापुढे झुकून मराठ्यांचा ओबीसीत समावेश करण्याचा सरकारने घाट घातला आहे. ही बाब ओबीसीसाठी अन्यायकारक आहे. ओबीसी प्रवर्गातील विविध जात समूहाने आपल्या मुलाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि सामाजिक हितासाठी लाखोंच्या संख्येने मुलाबाळासह सहकुटुंब, सहपरिवार, आप्तस्वकीय नातेवाईक व मित्रमंडळीसह एल्गार मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन ओबीसी जातनिहाय जनगणना कृती समितीच्या वतीने करण्यात येत आहेत. मोर्चाची सुरुवात व समारोप सुद्धा शासकीय मैदान पाण्याच्या टाकीजवळ वणी येथे होणार आहेत आणि समारोपानंतर मोर्चाचे रूपांतर सभेतून सभेला प्रसिद्ध वक्ते तथा ओबीसी विचारवंत प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण यादव दिल्ली हे संबोधित करणार आहेत. सभेनंतर ओबीसी शिष्टमंडळातर्फे उपविभागीय अधिकारी वणी यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात येणार आहे.